तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन सुरुवातीची ही वेळ नव्या संकल्पांची, नव्या स्वप्नांची आणि नव्या उमेदीची आहे. नवीन वर्षाची सुरुवात प्रत्येकासाठी खास असते. कोणासाठी ही नवीन वाटचाल असते, तर कोणासाठी अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं एक नवीन पाऊल. बरं जाऊ दिले, लांबड लावत नाही. गेल्या वर्षीच्या कॅलेंडरला काढून ह्या वर्षाचं नवीन कॅलेंडर बेताडावर लावलं का नाही? लावलं असलो हो, त्याशिवाय वर्ष बदलल्यासारखंच वाटत नाही आपल्याला. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या दैनंदिन जीवनात दोन वेगवेगळ्या कॅलेंडर प्रणाली आहेत? एकीकडे आहे इंग्रजी कॅलेंडर, जे जानेवारीपासून सुरू होतं, आणि दुसरीकडे आहे MarathiPanchang, ज्यामध्ये नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय RIyality. तर सर्वप्रथम बघूया इंग्रजी कॅलेंडरचा इतिहास. पहिलं कॅलेंडर ज्युलियन कॅलेंडर होतं, जे इसवी सन पूर्व 46मध्ये रोमन सम्राट ज्युलियस सीझर यांनी केलं होतं. या कॅलेंडरमध्ये वर्षाची लांबी 365.25 दिवसांची मानली गेली. दर 4 वर्षांनी एक दिवस वाढवून त्याला लीप वर्ष असे घोषित केलं होतं. मात्र या कॅलेंडरमध्ये काही खगोलशास्त्रीय त्रुटी होत्या. पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यासाठी लागणारा खरा वेळ ही 365.2422 दिवसांचा आहे. 365.25 दिवसापर्यंत गृहीत धरला होता. त्यामुळे वर्षाचं प्रमाण खऱ्या सौरचक्राशी पूर्णपणे जुळत नव्हतं आणि या कारणामुळे सणांच्या व महत्त्वाच्या तारखांमध्ये हळूहळू बदल होऊ लागले. ही त्रुटी सुधारण्यासाठी 1582मध्ये पोप ग्रेगरी 13वा यांनी ग्रेगरियन कॅलेंडर तयार केलं. यात वर्षाची लांबी अधिक अचूक केली गेली आणि सौरचक्राशी जुळवली गेली. हे नवीन कॅलेंडर सध्या जगभर मान्यता पावलेलं आहे. MarathiPanchang चंद्राच्या चक्रावर आधारित आहे. त्यात वर्ष 354 दिवसाचं असतं. हे कॅलेंडर आपल्या सण उत्सवांना, निसर्गाच्या चक्राला आणि परंपरांना एकत्र बांधून ठेवतं. मराठी वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला. आता तुम्हाला सांगतो सगळं मराठी 12 महिने, नीट ऐका. आता चैत्र हा महिना मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये येतो, जो नवीन वर्ष आणि बहराचा काळ असतो. वैशाख एप्रिल आणि मे महिन्यामध्ये येतो, ज्यामध्ये उन्हाचा तडाखा जाणवतो आणि अक्षय तृतीया हा महत्त्वाचा सण साजरा केला जातो. ज्येष्ठ मे आणि जून महिन्यामध्ये येतो, उष्णतेच्या चरमसीमेला पोहोचवतो आणि वटपौर्णिमा या महिन्याचा प्रमुख सण असतो. आषाढ जो जून आणि जुलै महिन्यामध्ये येतो, पावसाळ्याची सुरुवात करतो आणि आषाढी एकादशीचे मोठे महत्त्व आहे. श्रावण जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये येतो. नागपंचमी, राखी पौर्णिमा आणि कृष्ण जन्माष्टमी सारख्या सणांना समृद्ध असतो. भाद्रपद ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये येणारा महिना. अश्विन सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये येतो. नवरात्र, दसरा आणि शरद ऋतूची सुरुवात करतो. कार्तिक ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये येणारा महिना दिवाळीच्या प्रकाशात न्हालेला असतो आणि लक्ष्मीपूजन, तुळशी विवाह साजरे केले जातात. थंडीची सुरुवात करणारा हा महिना. मार्गशीर्ष नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये येतो. तर पौष हा डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये येणारा महिना अन्नदानाच्या परंपरेसाठी ओळखला जातो. हळूहळू उबदारपणात येणारा माघ जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये येतो. वर्षाचा शेवट करणारा फाल्गुन फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये येतो, ज्यामध्ये होळीच्या रंगाचा उत्सव साजरा होतो. तर बघा मंडळी, इंग्रजी कॅलेंडर सौरचक्रावर आधारित असल्यामुळे अचूक आणि जगभर वापरण्यास सोयीचं आहे. तर MarathiPanchang चंद्राच्या चक्रावर आधारित आहे, ज्यामुळे ते आपल्या परंपरा, सण आणि अध्यात्माशी जोडलेलं आहे. तर मंडळी, आपण बघितले की दोन्ही कॅलेंडरची रचना कशी वेगवेगळी आहे आणि त्यामागे कोणती कारणं आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.